नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर कॉलेजच्या वतीनं बदलापूर येथील पीडित बालिका व अन्य महिलांना न्याय मिळण्यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्यास दिले निवेदन. जयसिंगपूर कॉलेज व राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं बदलापूर येथील लैंगिक पीडित बालिका, अन्य पीडित महिलांना न्याय मिळावा व आरोपीस कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी जयसिंगपूर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे यांनी सर्वांच्या वतीनं जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर विजयमाला चौगुले व NSS कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रभाकर माने हे उपस्थित होते. या निवेदनात असं नमूद करण्यात आलंय की बदलापूरमधील अलीकडच्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. एका शाळेतील सफाई कामगारानं दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. या घटनेमुळं संपूर्ण राज्यात नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात असून मोठ्या प्रमाणावर निदर्शनही होत आहेत. बदलापूर येथील बालिकेवर झालेल्या शारीरिक अत्याचाराविरोधात व आरोपीस कठोरात कठोर शिक्षा व्हावी, तसेच समाजात बालिका व महिलांच्यावर सातत्यानं लैंगिक अत्याचार होत असून अशा घटना घृणास्पद, निंदनीय व संतापजनक आहेत. या प्रकरणी महाराष्ट्र सरकारनं तातडीनं अशा सर्व प्रकरणांची जलद गतीनं फास्ट ट्रॅक न्यायालयामार्फत निपटारा करावा. बलात्कार हा फक्त एका व्यक्तीवर किंवा कुटुंबावर होणारा अन्याय नसून तो संपूर्ण समाजाच्या जबाबदारीचा प्रश्न आहे. महिला व बालिका ही आपल्या समाजाचं भविष्य आहे आणि त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांना तात्काळ थांबवणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. सरकारनं या गुन्ह्याच्या विरोधात कडक कायदे लागू केले आहेत, परंतु केवळ कायदे कठोर करून हा प्रश्न सुटणार नाही. त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर होऊन गुन्हेगारास कठोर शिक्षा व्हावी ही अपेक्षा आहे. यावेळी जयसिंगपूर कॉलेजचे व NSSचे विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.